ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बस ट्रॅक्टर अपघातातील आणखी दोघांचा मृत्यू झाला आहे. पंढरपूरला जाणाऱ्या बसचा मुंबई-पुणे द्रुतगती मार्गावर शिवकरजवळ अपघात झाला होता. या अपघातात ट्रॅक्टर आणि बसमधील पाच जणांचा मृत्यू झाला होता. सव्वीस जुलै रोजी यातील आणखी दोघांचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. गणपत मुकादम वय पासष्ट आणि बाबुराव धर्मा भोईर वय सत्तर अशी दोघांची नावे आहेत. सोळा जुलै रोजी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास मुंबई-पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेनवर किलोमीटर पाच पॉईंट पाचशे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत खासगी बसचा अपघात झाला होता. ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा बी झेड बावीस शहाऐंशी आणि बस क्रमांक एम एच शून्य दोन एफ जी नव्याण्णव सहासष्टमध्ये अपघात होऊन ट्रॅक्टरवरील तरवेज सलाउद्दीन अहमद आणि एका इसमाचा मृत्यू झाला होता. तर बसमधील प्रवाशांमधील गुरुनाथ बाबू पाटील, रामदास नारायण मुकादम आणि हंसाबाई हरी पाटील यांचा मृत्यू झाला होता. यातील जखमींवर एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे उपचार सुरू होते. उपचारादरम्यान सव्वीस जुलै रोजी यातील गणपत मुकादम आणि बाबुराव भोईर यांचा देखील मृत्यू झाला आहे. या अपघातातील मृत्यूंची संख्या सातवर गेली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.